सगळीकडे पूर्ण शांतता पसरली होती. यशवंतरावांना समजत नव्हतं की आता काय करावं. एकीकडे तर त्यांची बायको हे जग सोडून गेली होती आणि दुसरीकडे त्यांची एकुलती एक तरुण मुलगी विधवा झाली होती. यशवंतरावांच्या आयुष्यात तर काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं होतं. अगदी आनंदाने त्यांनी त्यांच्या एकुलत्या एक मुलीचे लग्न एका चांगल्या श्रीमंत घराण्यातील मुलाशी लावून दिलं होतं. पण त्यावेळी त्यांना या गोष्टीची पुसटशीही कल्पना नव्हती की ते त्यांच्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत. लग्नानंतर अवघ्या 8 वर्षांनी नवस करून त्यांना एक मुलगी झाली होती. त्यावेळी साक्षात लक्ष्मीनेच आपल्या घरी जन्म घेतला आहे असंच त्यांना वाटले. कारण मुलीचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या व्यवसायात खूप प्रगती झाली. यशवंतरावांनी आपल्या मुलीला खूप लाडाने वाढवले आणि ती मोठी झाल्यानंतर एका सुंदर सभ्य मुलासोबत अगदी धूमधडाक्यात तिचे लग्न लावून दिले. तो मुलगा शहरातील नामवंत आणि श्रीमंत घराण्यातील होता. ते लोक स्वतःहून यशवंतरावांच्या मुलीसाठी नातं घेऊन आले होते. खरं तर यशवंतरावांच्या मनात त्यावेळी शंका आली होती की एवढ्या श्रीमंत घरातील लोकांनी स्वतः येऊन माझ्या मुलीला मागणी कशी घातली असेल. पण ते लोक म्हणाले की तुमची मुलगी सुंदर आणि संस्कारी आहे असे आम्ही ऐकून होतो आणि आम्हाला देखील अशीच मुलगी सून म्हणून पाहिजे होती आणि म्हणूनच आम्ही आमच्या एकुलता एक मुलाचं नातं तुमच्या मुलीसाठी घेऊन आलो आहोत. हे ऐकून यशवंतरावांनी आणि त्यांच्या पत्नीने देवाचे मनापासून आभार मानले की इतक्या चांगल्या घरात आपली मुलगी सून म्हणून गेली आहे. पल्लवी सासरी गेल्यानंतर तिथेही तिचे छान स्वागत झाले. लग्नाच्या रात्री पल्लवी खोलीत आपल्या नवऱ्याची म्हणजे महेशची वाट बघत बसली होती. काही वेळाने महेशही खोलीत आला, पण त्याचा चेहरा खूप उदास दिसत होता. पल्लवी त्याला काही विचारणार इतक्यात महेश म्हणाला, हे बघ पल्लवी, कोणत्याही नात्याची सुरुवात खरेपणानेच व्हायला हवी असे मला वाटते आणि म्हणूनच मला तुला अंधारात ठेवायचं नाहीये. माझ्या आई वडिलांनी तुम्हा सर्वांना फसवून तुझे लग्न माझ्याशी लावून दिले आहे. खरी गोष्ट तर ही आहे की मला कॅन्सर आहे आणि हा कॅन्सर आता शेवटच्या स्टेजला आहे. कितीतरी डॉक्टरांकडून उपचार करून झालेत, पण तेव्हा या आजाराबद्दल कोणाला काहीच कळले नाही. पण जेव्हा या आजाराबद्दल माहीत झालं तेव्हा तर खूप उशीर झाला होता. आता माझ्या आयुष्यातले फक्त हे 2-3 महिनेच उरले आहेत. मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे फक्त वारस पुढे चालवण्यासाठी त्यांनी हे सगळं लग्नाचं नाटक केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या 2-3 महिन्यात जर तू गरोदर राहशील तर त्या मुलामुळे नक्कीच वंश पुढे जाईल. एवढं बोलून महेश रडू लागला आणि मग म्हणाला की मी जगातील पहिला असा नवरा असेन ज्याच्या बाबतीत हे सगळं घडलं आहे.
आता पल्लवी हे सगळं ऐकून अवाक झाली. काय बोलावं आणि काय नाही हे तिला काहीच सुचत नव्हतं. माहेरचा निरोप घेतल्यानंतर नवीन आयुष्याची कितीतरी स्वप्ने उराशी बाळगून आज तिने सासरच्या घरात पाऊल टाकले होते. पण महेशचं हे बोलणं ऐकून तर ती स्तब्धच झाली. पण आता जे घडायचं होतं ते तर घडून गेलं होतं, त्यात ती काही बदल घडवून आणू शकत नव्हती. रात्रभर पल्लवीला तिच्या डोळ्यासमोर फक्त तिचे विस्कटलेले आयुष्य दिसत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 परतवणीसाठी तिचे बाबा तिला न्यायला आले. पल्लवी तिच्या बाबांसोबत माहेरी तर गेली, पण दुसऱ्याच दिवशी ती सासरी परत आली. कारण तिला महेशची खूप काळजी वाटत होती आणि त्याच्या आजाराबद्दल तिच्या माहेरी कोणाला काही कळू नये असे तिला वाटत होते. परंतु खूप प्रयत्न करूनही लग्नानंतर फक्त 3 महिन्यांनीच महेश हे जग सोडून गेला. या 3 महिन्यात पल्लवी आई तर बनू शकली नाही, पण महेशची विधवा नक्कीच झाली होती. महेशच्या मृत्यूनंतर सगळ्या मालमत्तेवर पल्लवीचा अधिकार येऊ नये असेच तिच्या सासरकडच्या लोकांना वाटत होतं. त्यांनी विचार केला होता त्याप्रमाणे जर ती मधल्या काळात गरोदर राहिली तर जे मूल जन्माला येईल तेव्हा त्याच्या नावे सगळी प्रॉपर्टी करायची. परक्या घराची मुलगी आपल्या संपत्तीची मालकीण व्हावी अशी त्यांची अजिबात इच्छा नव्हती. त्यामुळे तू दुसरे लग्न करू शकतेस असे म्हणून त्यांनी तिला तिच्या माहेरी पाठवून दिले. आणि जर तिने दुसरे लग्न केले नाही तर भविष्यात पल्लवी पुन्हा इथे येऊन प्रॉपर्टीवर आपला हक्क दाखवेल अशीही भीती त्यांना वाटत होती. आणि म्हणूनच त्यांनी त्यांची सगळी संपत्ती त्यांच्या मुलीच्या नावावर केली. जेव्हा यशवंतरावांना आणि त्यांच्या कुटुंबियांना हे सर्व कळलं तेव्हा तर त्यांच्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. मुलीच्या लग्नानंतर अवघ्या 3च महिन्यात आपल्या जावयाच्या मृत्यूची बातमी ऐकल्यावर पल्लवीच्या आईला हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. मुलीच्या वाटेला आलेलं हे दुःख त्यांना सहन झालं नाही. यशवंतराव हॉस्पिटलमध्ये एका सजीव पुतळ्याप्रमाणे बसून होते. कधी ते आपल्या बायकोकडे बघायचे तर कधी आपल्या विधवा मुलीकडे. त्यांना काहीच कळत नव्हतं की काय करावे. एकाच वेळी हे दोन दोन आघात त्यांना सहन झाले नाही आणि त्यांनाही बसल्या जागीच हृदयविकाराचा झटका आला आणि ते सुद्धा हे जग सोडून गेले. आपल्या आई-बाबांना असं बघून पल्लवी शून्यात हरवून गेली. तिच्या आयुष्यात देवाने असं काय लिहून ठेवलं होतं की त्याने एका क्षणातच तिच्याकडून सगळं काही हिरावून घेतलं होतं. आता सगळं काही संपलं होतं. पल्लवीच्या दूरच्या नातेवाईकांनी, शेजारच्या लोकांनी मिळून तिच्या आई-बाबांचे अंत्यसंस्कार केले आणि मग हळूहळू सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले. यशवंतरावांचा रिअल इस्टेटचा बिझनेस होता आणि हा बिझनेस पल्लवी एकटी सांभाळू शकत नव्हती. शेअर मार्केटमध्ये लावलेले सगळे पैसे बुडाले, त्यामुळे बिझनेसही बंद पडला. आता फक्त त्यांचे राहते घर आणि ऑफिस याशिवाय मागे काहीच उरले नव्हते.
महिनाभर पल्लवी दुखात होती. आता हळूहळू तिच्याजवळ असलेले सगळे पैसे सुद्धा संपत चालले होते. त्यामुळे ती एका शाळेत शिक्षिकेची नोकरी करू लागली. असेच दिवस जात होते आणि मग एके दिवशी अचानक तिच्या मावशीचा मुलगा दीपक तिला भेटायला तिच्या घरी आला. दोघेही बहीण भाऊ लहानपणापासून एकमेकांना खूप जीव लावायचे. तिच्या मावस भावाने शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो परदेशात नोकरीला लागला होता आणि नंतर तिथे स्थायिक झाला. आज एवढ्या वर्षांनी त्याला समोर बघून पल्लवी भारावून गेली आणि तो इतक्या दूर परदेशात जाऊनही आपल्या बहिणीला विसरलेला नाही या गोष्टीचा पल्लवीला खूप आनंद झाला. आणि ती मनात विचार करू लागली की आई बाबांच्या जाण्यानंतर आपलं कुणीतरी असं आहे ज्याला आपली काळजी आहे. दीपक आल्यापासून पल्लवी खूप आनंदात होती. त्याच्यासोबत ती लहानपणीच्या गप्पा गोष्टी करायची. ते दोघं एकत्र बसून जेवण करायचे. पण हा आनंद आणि सहवास काहीच दिवसांचा होता, कारण तो उद्या त्याच्या घरी जाणार होता. रात्री जेवणानंतर दीपक पल्लवीला म्हणाला की पल्लवी, आता मावशी आणि काका ह्या जगात नाही. तू आणखी किती दिवस अशी एकटी राहणार आहेस? मला असे वाटते की तू पुन्हा एकदा लग्नाचा विचार करावा. यावर पल्लवी म्हणाली की आधीच एक लग्न करून माझी फसवणूक झाली, त्यामुळे माझा आता लग्न ह्या गोष्टीवरून विश्वासच उडाला आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत एकटीच राहीन. राहायला घर आहे आणि आता मी स्वतःच्या पायावर उभी आहे. यावर दीपक म्हणाला की अजून किती दिवस तू शाळेत नोकरी करणार आहेस? हे शरीर आहे, केव्हा ना केव्हा तर थकणारच ना, मग तेव्हा तू काय करशील? पल्लवी म्हणाली, तेव्हाच तेव्हा बघेन. दीपक, आता खूप रात्र झाली आहे, झोप आता, मलाही खूप झोप येत आहे. पल्लवीने दीपकला तर गप्प बसवलं होतं, पण ती स्वतः आता या गोष्टींचा विचार करू लागली की दीपक बरोबर बोलत होता की एवढ्या मोठ्या जगात मी एकटी कशी राहू शकते? समाजातील लोक एकट्या स्त्रीला जगू देतील का? आणि मी कुठपर्यंत स्वतःला वाचवेन? दीपकला सोडले तर माझी काळजी करणारं या जगात दुसरं कोणीच नाही. या विचारात तिला कधी झोप लागली समजलेच नाही. दुसऱ्या दिवशी दीपक म्हणाला की मी फक्त तुलाच भेटायला आलो होतो पल्लवी, आता मला जावं लागेल, काळजी घे स्वतःची. असं बोलून दीपक निघून गेला. पण गेल्यानंतर सुद्धा तो तिला रोज फोन करायचा. त्याच्या बायको आणि मुलाला देखील ती फोनवर बोलायची. त्यामुळे फोनवर का होईना त्या सर्वांशी बोलल्यावर तिला त्यांचा आधार वाटायचा. पण तरीही रोज रात्री झोपताना ती विचार करायची की खरंच माझ्या पुढे कसे होईल? आयुष्यात एकदा फसवणूक झाल्यामुळे ती कोणावरही विश्वास ठेवायला तयार नव्हती.
एके दिवशी तिने दीपकला फोन केला आणि सांगितले की मी माझ्या घरात अनाथ आश्रम सुरू करणार आहे, त्यामुळे अनाथ मुलांना आईचं प्रेम मिळेल आणि मला त्या लहान मुलांचा सहवास. हे ऐकल्यावर दीपक म्हणाला, वेडी झालीस का तू? अगं अनाथ आश्रम सुरू करायचं म्हणजे सोपी गोष्ट आहे का? आणि त्या मुलांची खाण्याची व्यवस्था तू कुठून करणार आहेस? हे बघ पल्लवी, तू अजूनसुद्धा आमच्याकडे येऊन राहू शकतेस. मला सांग, मी कोणी परका आहे का? मी तुझा भाऊ आहे. खरंच ग, ऐक माझं, तू तिथे एकटी नाही राहू शकणार. आणि जरी एकटी राहिलीस तर तू बघतेसच ना आजकालचं जग किती वाईट आहे ते. हे लोक तुला एकटीला जगू देणार नाहीत, त्यामुळे माझ्याकडे ये. यावर पल्लवी म्हणाली, ठीक आहे, मग या घराचं काय करायचं? मी घर सोडून गेले तर हे घर सुद्धा राहणार नाही, कोणीही यावर कब्जा करेल. आणि तसंही मला नाही वाटत की मला लंडनमधील राहणं बोलणं जमेल. यावर दीपक म्हणाला, अगं पल्लवी, तू आधी हो तर म्हण, मग मी सगळं काही शिकवेन तुला आणि समजेलही तुला हळूहळू. त्यानंतर काही दिवसांनी दीपक भारतात परत आला. त्याने पल्लवीचे घर आणि तिच्या बाबांचे ऑफिस सांभाळण्याची जबाबदारी लिखित ॲग्रीमेंटसह एका विश्वासू माणसावर सोपवली आणि त्यानंतर तो पल्लवीला घेऊन लंडनला गेला. विमानाच्या खिडकीतून बाहेर बघताना तिला असं वाटू लागलं की ती स्वप्नांच्या दुनियेतच प्रवेश करत आहे. आणि काही तासांनी ती लंडनला दीपकच्या घरी पोहोचली. दीपकच्या बायकोने म्हणजेच माधवीने तिचे अगदी आनंदाने स्वागत केले. दीपकला दोन लहान मुले होती. त्यांना बघितल्यावर पल्लवीने त्यांना प्रेमाने जवळ घेतलं. 2-4 दिवस आनंदाने गेलेत आणि मग एके दिवशी सकाळी माधवी दीपकला म्हणाली की हे बघ दीपक, आपल्या मुलांना सांभाळणारी बाई काम सोडून निघून गेली आहे. मग तूच सांग, आता मी नोकरी करू की ह्या मुलांना सांभाळू? यावर दीपक म्हणाला की तू नोकरी कशी सोडू शकतेस? अगं अजून आपल्या घराचे लोन फिटलेले नाहीत, अजून मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, माझ्या एकट्याच्या पगारातून हे सगळं कसं होऊ शकेल? पल्लवी हे सगळं ऐकत होती आणि मग ती म्हणाली की अरे दीपक, तू काळजी कशाला करतोस, मी आहे ना. आणि असंही दिवसभर मी घरात अशीच बसून असते, मी सांभाळेन मुलांना, त्यासाठी माधवीला नोकरी सोडण्याची काही गरज नाही. हे ऐकून माधवी म्हणाली, thank you दीदी, आज तुम्ही मला खूप मोठ्या टेन्शनमधून बाहेर काढलं. खरंच दीदी, आज तुम्ही इथे नसतात तर मला माझी नोकरीच सोडावी लागली असती. यावर पल्लवी म्हणाली, अगं माधवी, काळजी करू नकोस, मी आहे ना. आणि त्या दिवसापासून पल्लवीने मुलांची जबाबदारी सांभाळली. एक आई ज्याप्रमाणे मुलांचं करते त्याचप्रमाणे सगळं काही ती आनंदाने करू लागली.
दीपक आणि माधवीला ऑफिसवरून यायला उशीर झाला तर पल्लवी जेवण सुद्धा बनवायची. रात्री जेवताना माधवी म्हणाली, दीदी काय मस्त जेवण बनवलंय तुम्ही, तुमच्या हाताला खूप छान चव आहे. कितीतरी वर्षातून मी असं चविष्ट जेवण जेवते आहे. माधवीच्या बोलण्यावर पल्लवी हसत म्हणाली की जर तुला माझ्या हाताचं जेवण इतकंच आवडलं असेल तर मी रोज तुमच्यासाठी जेवण बनवत जाईल. अशा प्रकारे एक वर्ष उलटून गेला. पल्लवी पूर्ण घर खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होती. तिला वाटायचे की कोणत्या तरी कारणामुळे मी यांच्या कामी आले, घरात सगळे आनंदात आहेत आणि हे सर्वजण माझ्यावर प्रेम करतात, असा विचार करूनच पल्लवी खुश होती. काही दिवसांनी पल्लवीच्या आईबाबांचे वर्ष श्राद्ध होते. त्यामुळे ती दीपकला म्हणाली की इथे कोणी पुजारी असेल तर सांग ना मला, आईबाबांचं श्राद्ध घालायचं आहे. यावर दीपक म्हणाला, अगं पल्लवी, इथे तर कोणी भारतीय पुजारी मिळेल असं मला वाटत नाही. तू मावशी आणि काकांना मनातूनच स्मरण करून नमस्कार कर आणि तुझ्याकडे त्या दोघांचा फोटो आहे ना, तर बागेतील फुले त्यांच्या फोटो समोर ठेव. आता आम्हा दोघांना ऑफिसला जायला उशीर होतोय, तू जरा घराकडे आणि मुलांकडे लक्ष ठेव. एवढं बोलून दीपक आणि माधवी निघून गेले. त्या दिवशी पहिल्यांदाच पल्लवीच्या अंतःकरणाला ठेच लागली होती. पण तिने स्वतःला हेच सांगून समजावलं की दीपक इथे परदेशात माझ्यासाठी कुठे पुजारी शोधत बसणार. रात्री खूप उशिराने ते दोघे घरी आले. तोपर्यंत मुले जेवून झोपली होती. माधवी म्हणाली, दीदी आम्ही बाहेरून जेवून आलोय, तुम्ही जेवण करून झोपा. पल्लवी काहीच बोलली नाही आणि तिला सुद्धा जेवावेसे वाटत नव्हते. तिने किचन आवरले आणि ती झोपायला गेली. पण खूप वेळ झाला तरी तिला झोप येत नव्हती. आईबाबांची पुण्यतिथी होती, त्यामुळे तिला त्यांची खूप आठवण येत होती. तिने विचार केला की थोडा वेळ बाल्कनीमध्ये बसावं. जेव्हा तिच्या खोलीतून ती बाल्कनीकडे जात होती तेव्हा तिच्या कानांवर माधवी आणि दीपकच्या खोलीतून हसण्याचा आवाज आला. माधवी खूप हसत होती आणि दीपकला सांगत होती की दीपक, तू तर कमाल केलीस, किती सहजपणे तू पल्लवीला वेड्यात काढलं आणि इकडे घेऊन आलास. काहीही म्हण, पण आपल्याला तर आयुष्यभरासाठी फुकटची मोलकरीण मिळाली आहे. घरातील सगळी कामं अगदी चोख होतात, तेही फुकटात. असं बोलून ती हसत होती. तेव्हा दीपक म्हणाला, अगं हळू बोल, पल्लवीने ऐकले तर उगाच तमाशा होईल आणि सगळं अवघड होऊन बसेल. यावर माधवी म्हणाली, अरे का घाबरतोयस, तिने कितीही तमाशा केला तरी ती काय करणार आहे? तिचा व्हिसा आणि पासपोर्ट तर तुझ्याकडेच आहे ना, आणि इथे तर ती कोणाला ओळखतही नाही. दीपक, आता फक्त भारतातील तिची जी प्रॉपर्टी आहे ना ती आपल्याला मिळायला हवी.
यावर दीपक म्हणाला, जरा धीर धर, मी ते सर्व मिळवणारच आहे. अगं माधवी, उद्या तिचं काही बरं वाईट झालं तर ती सगळी प्रॉपर्टी मला मिळायला हवी, म्हणून मी ही सर्व कागदपत्रांवर नॉमिनी म्हणून माझे नाव लावून ठेवले आहे. तो हसत म्हणाला की खूप कष्ट करावे लागतात बाबा या अशा प्रॉपर्टीच्या गोष्टींमध्ये. माधवी चल झोप आता, मला तर खूप झोप येते. असं बोलून ते दोघेही झोपले. पण हे सर्व ऐकून पल्लवीला तर खूप मोठा धक्का बसला. तिला आता त्या दोघांचा सगळा प्लॅन समजला होता. प्रॉपर्टीसाठी हे दोघं एवढ्या खालच्या थराला जातील असा विचार तिने स्वप्नात देखील केला नव्हता. ती अगदी सुन्न झाली होती. खरंच तिचा पासपोर्ट, विजा दोन्ही दीपककडे होते. आता काय करावे हेच तिला समजेनासे झाले होते. आता मला आयुष्यभर या घरात मोलकरीण बनून कैदी होऊन राहावं लागेल या विचारानेच ती खूप रडायला लागली. पण रडता रडता तिने अचानक तिचे डोळे पुसले आणि मनाशीच निश्चय केला की नाही, आता असं रडून चालणार नाही. काहीही करून मला आता माझ्या देशात परत जायचंच आहे. त्यासाठी आधी स्वतःचा पासपोर्ट आणि विजा काढायला पाहिजे, पण त्यासाठी तर माझ्याकडे पैसे देखील नाहीत. आता काहीतरी करायलाच पाहिजे असा विचार तिने मनाशी पक्का केला. सर्वात आधी घरात पूर्वीसारखं राहायला हवं, कोणालाही संशय येता कामा नये, नाहीतर हे लोक माझे जगणे मुश्किल करतील असा विचार तिच्या डोक्यात येऊ लागला. रात्रभर तिला झोप आली नाही. नेहमीप्रमाणे ती सकाळी उठली, सर्वांसाठी नाश्ता बनवला, मुलांचं सगळं आवरून शाळेत पाठवलं. नाश्ता करत असताना पल्लवी दीपकला म्हणाली, हे बघ दीपक, मुलांचा अभ्यास घ्यायला मला थोडं अवघड जात आहे. तुला तर माहीतच आहे की माझं इंग्लिश थोडं कच्चं आहे, म्हणून मी विचार करत होते की थोडेफार इंग्लिश शिकावं, जेणेकरून मला मुलांचा अभ्यास घेता येईल आणि मी बाहेर जाऊन आणखी दुसरीकडे कुठेतरी काम करू शकेन. आजकाल तू आणि माधवी सुद्धा कामामुळे टेन्शनमध्ये असता. मी नोकरी केली तर माझाही घरासाठी हातभार लागेल. पल्लवीचं ते बोलणं ऐकून माधवी आणि दीपक एकमेकांकडे पाहून हसले आणि म्हणाले की हो हो ताई, का नाही, तुझी इंग्लिश शिकायची इच्छा आहे ना, तर मी तुला एका तासासाठी कोचिंग क्लास लावू शकतो. यावर पल्लवी म्हणाली, ठीक आहे. बहुतेक ते दोघं विचार करत असतील की घराबाहेर जाऊन ही जर काम करू लागली तर त्यांचाच फायदा आहे. पण पल्लवीने ठरवलं होतं की काहीही करून आता इथून स्वतःची सुटका करूनच घ्यायची. पल्लवीने ज्या कोचिंग क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं त्या क्लासमध्ये राहुल नावाचा एक मुलगा होता. हळूहळू राहुल आणि पल्लवीमध्ये मैत्री झाली. पल्लवी नेहमी उदास दिसायची आणि ते बघून राहुलने अनेक वेळा तिला विचारण्याचा प्रयत्न केला, पण पल्लवी त्याला काहीच सांगत नव्हती. घरचं आणि बाहेरचं काम करून पल्लवी खूप थकून जायची. माधवी आधी तर पल्लवीशी प्रेमाने बोलायची, काम सांगताना विचारायची की दीदी हे करून घ्याल का?
पण आता ती पल्लवीला आदेश सोडायला लागली होती. दिवस उगवल्यापासून तो मावळेपर्यंत पल्लवी फक्त कामच करायची आणि वरून माधवीचं बोलणं सुद्धा ऐकायची. एकदा पल्लवी खूप आजारी पडली. तापाने फणफणत होती. तिचं सगळं अंग दुखत होतं, म्हणून ती सकाळी थोडी उशिराने उठली, पण त्यामुळे मुलांची स्कूल बस चुकली. तर माधवी तिच्यावर जोरात ओरडली, पल्लवी, भारतात तुला कोणी विचारणारं नव्हतं म्हणून आम्ही तुला इथे घेऊन आलो आणि एखाद्या महाराणीप्रमाणे तुला ठेवलं आहे, तरी तुझे असे नखरे आहेत. आज तुझ्यामुळे माझ्या मुलांची स्कूल बस मिस झाली. माधवीचा आवाज ऐकून दीपक तिथे आला आणि त्याने पल्लवीची माफी मागितली आणि माधवीला घेऊन खोलीत गेला आणि म्हणाला, अगं मूर्ख आहेस का? तू जर पल्लवी बरोबर अशी वागली तर ती हे घर सोडून निघून जाईल ना. सहन कर ना तिला आणखी थोडे दिवस. पल्लवीच्या सगळं काही लक्षात आलं होतं. ती सगळं बघत होती, ऐकत होती, पण ती मजबूर होती. दुसऱ्या दिवशी क्लासला गेल्यावर तिचा सुकलेला चेहरा पाहून राहुलने विचारलं, काय झालं पल्लवी? तू मला का सांगत नाहीस? मला असं वाटत आहे की तू कोणत्या तरी संकटात आहेस. प्लीज मला सांग, मी तुला नक्की मदत करेन. पल्लवी त्या दिवशी स्वतःला थांबवू शकली नाही आणि तिने राहुलला सगळं काही सांगितलं आणि ते ऐकून राहुललाही खूप वाईट वाटले. तो म्हणाला, तू पोलिसात त्यांच्या विरुद्ध तक्रार का करत नाहीस? ती म्हणाली, माझा पासपोर्ट आणि व्हिसा दीपक जवळ आहे, तो आधी मला मिळवायचा आहे. त्यानंतर जर तुला माझी मदत करायची असेल तर तू मला इथे काम करण्याचं लायसन्स काढून दे, जेणेकरून त्या घरातून बाहेर पडल्यानंतर मी दुसरीकडे कुठेतरी काम करू शकेल. राहुल म्हणाला की ठीक आहे, इथे माझी बरीच ओळख आहे, मी तुझ्यासाठी नक्की प्रयत्न करेन, तोपर्यंत तू तिथेच राहा. पल्लवी जेव्हा घरी आली तेव्हा दीपक घरीच होता. सकाळी माधवी पल्लवीला खूप वाईट बोलली म्हणून त्याने पल्लवीची माफी मागितली आणि तिच्यासाठी कॉफी बनवून आणली. पल्लवी काहीच बोलली नाही. काही दिवसांनी पल्लवी दीपकला म्हणाली, दीपक, मला इथे येऊन 2 वर्ष होत आली आहेत आणि तू माझा व्हिसा 2च वर्षांसाठी बनवला होता, त्यामुळे व्हिसा संपायच्या आधी आणखी काही वर्षांसाठी वाढवून घे, कारण माझं मन इथे छान रमलं आहे आणि मला आता भारतात जाण्याची इच्छा नाही आणि मुलांशिवाय माझं मन कुठेही लागणार नाही. हे ऐकून दीपक म्हणाला, काय? त्याने आश्चर्यचकित होऊन पल्लवीकडे बघितलं. हो दीपक, मी खरंच बोलत आहे. आणि तुला एवढं आश्चर्य का वाटत आहे? काहीही असलं तरी तू माझा भाऊ आहेस आणि हे माझं माहेर आहे. बरोबर बोलते ना मी दीपक? हो हो, बरोबर बोलत आहेस. मी उद्याच जाऊन अप्लाय करतो. तुला सुद्धा माझ्यासोबत यावे लागेल, काही पेपरवर तुझी सही लागेल, असे दीपक आनंदाने म्हणाला.
पल्लवीने राहुलला आधीच सांगितले होते की ती व्हिसा रिन्यू करण्यासाठी जात आहे. राहुलने तिच्यासाठी वर्क परमिट तयार करून ठेवलं होतं आणि एका ठिकाणी तिच्या नोकरीसाठी सांगून सुद्धा ठेवलं होतं. त्यानंतर तिने 3 वर्षांसाठी व्हिसा वाढवून घेतला. तिथेच ऑफिसमध्ये असताना दीपक पल्लवीचा व्हिसा स्वतःकडे ठेवणार होता. तितक्यात पल्लवीने व्हिसा त्याच्याकडून मागून घेतला आणि तिथल्या अधिकाऱ्यांसमोर तो तिला नाही म्हणू शकला नाही आणि अशा प्रकारे पल्लवीने आपला पासपोर्ट आणि व्हिसा मिळवला. तिथून निघाल्यावर पल्लवी दीपकला म्हणाली की माझे जरा कोचिंग क्लासमध्ये काम आहे, ते करून मी घरी येईल. आज दीपकला पल्लवीच्या वागण्यात थोडा बदल जाणवला, पण त्याने एवढं मनावर घेतलं नाही. पल्लवी राहुल सोबत त्या ऑफिसमध्ये गेली जिथे तिला इंटरव्ह्यूला बोलवलं होतं. इंटरव्ह्यू झाल्यानंतर तिला कामावर बोलवण्यात आलं. पल्लवीने आपल्या कागदपत्रांची झेरॉक्स काढली आणि त्यांची एक कॉपी राहुलकडे ठेवायला दिली. आज घरी यायला तिला खूप उशीर झाला होता. ती घरी पोहोचली तेव्हा माधवी आणि दीपक तिची वाट पाहत बसले होते. संशयी नजरेने माधवीने पल्लवीला विचारलं की आज दिवसभर कुठे गेली होतीस? पल्लवी म्हणाली, क्लास नंतर एका ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेले होते आणि दीपक, तुला हे ऐकून आनंद होईल की मला जॉब मिळाला आहे. यावर दीपक म्हणाला, पल्लवी, तुला नोकरी करण्याची काय गरज आहे? इथे काही कमी पडले आहे का तुला? पल्लवी म्हणाली, हे बघ दीपक, मला तुमच्यावर ओझं बनून राहायचं नाही. मला इथे काही कमी नाही, पण मला स्वाभिमानाने जगायचं आहे. तू माझ्यासाठी जे काही केलं आहे त्यासाठी मी तुझे खूप आभार मानते. पण पल्लवी, तू बाहेर काम केले तर घर आणि मुलांना सांभाळू शकशील का? माधवीने विचारलं. यावर पल्लवी म्हणाली, नाही, मी पूर्वीसारखी काम करू शकणार नाही, पण हो, कामावर जाण्याआधी आणि आल्यानंतर माझ्याकडून जेवढे काम होईल तेवढे मी नक्कीच करेन. पल्लवीचे हे बोलणे ऐकून माधवीच्या रागाचा पारा चढला. ती म्हणाली, मग तू आमच्या घराला धर्मशाळा समजली आहेस का? एवढी वर्ष आम्ही तुला आमच्या घरात ठेवून घेतलं, तुला मान सन्मान दिला आणि त्या बदल्यात तू अशी परतफेड करणार आहेस का? तेही अशा वेळी जेव्हा मुलांना सांभाळायला आया मिळत नाही आणि जेवण बनवायला स्वयंपाकीण. माधवी पल्लवीशी रागाने बोलत होती. यात माझी काहीच चूक नाही माधवी, तू मला काय समजत होतीस? तुझ्या घरात फुकटात काम करणारी मोलकरीण? मला तुमचा प्लॅन समजला आहे. तुम्ही दोघांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मला माझ्या देशातून इथे आणलं, घरातील सगळ्या नोकरांना कामावरून काढून टाकलं आणि त्यांच्या जागी मला ठेवून घेतलं. आणि एवढं करून तुमचं मन भरलं नाही तर माझ्या प्रॉपर्टीवर पण डोळा ठेवून आहात. तुम्ही एकदाही माझा विचार केला नाही की माझं कसं होईल.
तुम्ही फक्त तुमचा स्वार्थ बघितला. अरे असलं नातं आणि असले नातलग असण्यापेक्षा मी अनाथ असलेलीच बरी. जर तुमचं असं वागणं बाहेरच्या लोकांना कळालं तर तुमचं जगणंच मुश्किल होईल. प्रत्येक बहिणीचा भावावरून विश्वास उडून जाईल. पल्लवीचे असे बोलणे ऐकून माधवीला राग आला. ती म्हणाली, दीपक बस झाला आता, खूप ऐकून घेतलं हिचं. तू आधी हिच्याकडून पासपोर्ट आणि विजा हिसकावून घे, बघू इथून कशी जाते ते. यावर पल्लवी म्हणाली, काही फायदा नाही माधवी, कारण मी माझी सगळी कागदपत्रे आधीच सेफ जागेवर ठेवली आहे आणि त्याची एक कॉपी माझ्या मित्राकडे दिली आहे. हे ऐकून माधवीला भयंकर राग आला. ती पल्लवीला म्हणाली की आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. माधवीने पल्लवीची बॅग घराबाहेर फेकली आणि धक्के मारून तिला घराबाहेर हाकलून दिलं. पल्लवी घराबाहेर बसून रडत होती आणि हे सगळं दीपक फक्त बघत होता. थोड्या वेळाने ती शांत झाली आणि तिने राहुलला फोन केला आणि कुठेतरी तिची राहण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. त्यानंतर राहुलने तिला एक खोली राहण्यास दिली. राहुलने पल्लवीची खूप मदत केली. काही महिन्यांनी पल्लवी छान सेटल झाली होती. तिने या नोकरीनंतर परत पार्ट टाइम जॉब सुद्धा केला. तिला खूप पैसे कमवायचे होते, कारण भारतात परतल्यावर तिला एक खूप महत्त्वाचं काम करायचं होतं. 3 वर्ष कशी निघून गेली ते कळलेच नाही. पल्लवी आता आपल्या देशात परत जाण्याच्या तयारीत होती, पण राहुल तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. आज मला तुझ्याशी एक बोलायचं आहे, खूप दिवसांपासून बोलायचं होतं. पल्लवी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला जशी जीवनसाथी हवी होती तू अगदी तशीच आहेस. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. हे ऐकून पल्लवी म्हणाली की तुला माझा भूतकाळ माहीत नाहीये. माझे याआधी एक लग्न झाले होते, पण माझा नवरा आता या जगात नाही आणि लोकांचे वेगवेगळे रंग पाहून कोणत्याही नात्यावर आता माझा विश्वास राहिलेला नाही. हे ऐकून राहुल म्हणाला की तू एकदा विचार कर, मी तुझी वाट पाहायला तयार आहे. पल्लवीचा हात हातात घेऊन तो म्हणाला की खरंच माझे तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. पण तरीही पल्लवी काहीही बोलली नाही आणि अखेर ती भारतात परतली. भारतात आल्यावर तिने घराची साफसफाई करून घेतली आणि आपल्या घराबाहेर स्वर्गीय यशवंतराव पाटील अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम असा बोर्ड लावला. आपल्या बंगल्याच्या एका भागात वृद्धाश्रम आणि दुसऱ्या भागात अनाथ आश्रम सुरू केले. हळूहळू खूप निराधार म्हातारी माणसे आणि अनाथ मुले आश्रमात येऊ लागली. त्यामध्ये अशी वृद्ध माणसं होती ज्यांच्याकडे पैसे तर होते, पण त्यांची देखभाल करणारे कोणीही नव्हते. आपल्या शहरातील बेरोजगार मुलामुलींसाठी पल्लवीने कुटीर उद्योग सुरू केले, जिथे सर्व प्रकारची लोणची पापडं बनवून त्यांना बाजारात विक्रीसाठी पाठवण्यात यायचं. असं सर्वांच्या मेहनतीला यश आलं आणि त्यांच्या कामात प्रगती होऊ लागली. पल्लवीने आश्रमातील मुलांना सरकारी शाळेत घातले आणि त्या मुलांचा अभ्यास वृद्धाश्रमामधील वृद्ध घेऊ लागले.
वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रम एकत्र असण्याचा हा फायदा झाला की त्या अनाथ मुलांना आजी आजोबांचे प्रेम मिळू लागले आणि त्या वृद्ध लोकांना लहान मुलांचा सहवास. असं वाटायचं की ते आश्रम नसून घरच आहे. काही दिवसांनी सगळ्या शहरात पल्लवीचं नाव झालं. अशी 4 वर्ष निघून गेली. पल्लवी आपल्या कामात व्यस्त झाली होती आणि अशातच एके दिवशी तिच्या ऑफिस बाहेरील शिपायाने तिला सांगितले की तुम्हाला कोणीतरी भेटायला आले आहे. तिने त्याला आत पाठव असं सांगितलं. ती व्यक्ती आत आली आणि त्याला पाहून पल्लवी आश्चर्यचकित झाली. ती व्यक्ती म्हणाली, मी तुझ्या लक्षात आहे ना की विसरलीस मला? हा दुसरा कोणी नसून राहुलच होता. पल्लवी म्हणाली की मी तुला कशी विसरेन? तुझ्याचमुळे तर त्या पिंजऱ्यातून माझी सुटका झाली आहे. तुझ्याचमुळे तर माझ्या जगण्याला नवी दिशा मिळाली. पल्लवी, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणले आहे. आता माझी अग्निपरीक्षा संपली असेल तर तू याचा स्वीकार करशील. राहुलच्या हातात कुंकुवाची डब्बी होती. पल्लवी भावूक झाली आणि म्हणाली, एवढी वर्ष तू माझी वाट पाहत होतास. खरंच तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे हे मी मान्य करते, पण मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. अरे लोक काय बोलतील? यावर राहुल म्हणाला, अगं या समाजात पुरुष जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करू शकतात, पण स्त्रियांसाठीच हा नियम का आहे की त्यांनी दुसरे लग्न केल्यावर समाज नाव ठेवतो? हे बघ पल्लवी, तुझ्या नवीन आयुष्याची तुला लोकांकडे लक्ष न देता सुरुवात करावीच लागेल. असं म्हणून राहुलने तिच्या मागणीत कुंकू भरले. पल्लवी राहुलला मिठी मारून रडू लागते आणि राहुल तिला म्हणतो की मी आजपासून तुझ्या डोळ्यात कधीच अश्रू येऊ देणार नाही. तिकडे दीपकला वकिलांचा फोन आला होता की पल्लवीने सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून नॉमिनीवरून त्याचं नाव हटवलं आहे आणि तुझ्यावर पोलीस केस सुद्धा केली आहे की तू पल्लवीला फसवून तिची संपत्ती हडपण्याचा प्रयत्न केला होता. दीपक आणि माधवी वकिलांचे बोलणे ऐकून सुन्न होतात आणि इकडे पल्लवीच्या आयुष्यात आता फक्त सुख आणि सुखच आले होते. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.